उजनी धरणाचे सकाळी 6 वाजेचे अपडेट्स आलेले आहेत. यामध्ये उजनी धरणात दौंड मार्गे येणारी जी आवक होती ती वाढलेली आहे की कमी झालेली आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तसंच उजनी धरणात किती पाणीसाठा जमा झालाय हे देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्याआधी तुम्ही HPN marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आज गुरुवार 27 जून सकाळी 6 वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये 3102 क्युसेकनं पाणी जमा होत आहे. उजनी धरणात ही आवक दौंड मार्गे येते. सध्या उजनी धरणात 40.50 TMC पाणीसाठा जमा झालाय. यात उपयुक्त पाणीसाठा हा -23.16 TMC इतका आहे. उजनी धरण सध्या -43.24% आहे. उजनी धरणामध्ये मागील 19 दिवसात जवळपास 8 TMC पाणी जमा झालंय, तर उजनी 18% वधारलंय. यामुळे सोलापूर शहरासह उजनीवर अवलंबून असणाऱ्यांसाठी तात्पुरता दिलासा मिळाला आहे.